उडदाची पापड कसे बनवतात ते आज आपण बघणार आहेत. तर त्याच्यामध्ये काय काय टाकतात, पीठ कसं कुटतात आणि कसे लाटतात पापड ते सगळं बघणार आहे. तर चला वेळ न घालवता आपण सुरुवात करू. तर आज आम्ही उडदाचे पापड बनवायला लावले आहेत आणि हे बघा, काल आईने दळून आणलं आहे उडदाची डाळ चक्कीमध्ये.
नाही, नको ना.
तर ह्याच्यामध्ये टाकलं आहे हिंग आणि हा काय आहे ग पाप खायचा.
पापड सोडा मिरी.
तर काळं मिरी आम्ही दळायला डाळ दिली तेव्हाच टाकलं होतं त्याच्यामध्ये. आणि इकडे हे घेतलं आहे आईने पापड खार, तर आता पापड खार पण टाकणार आहे. आणि पाणी बनवून ठेवलं आहे, मिठाचं पाणी त्याच्यात मळून तर दाखवते मी तुम्हाला. खार घेतला आहे तो भाजायला लावला आहे आईने गॅसवर, जरा भाजून घ्यायचा. तर पायलीच्या मापाने घेतली आहे मी उडदाची डाळ. तर दोन पायली आणि थोडी वरती आहे, म्हणजे सव्वा दोन पायली आहे माझी डाळ. तर त्याच्यासाठी आईने एक कप म्हणजे चहाचा कप आहे, तर एक पायलीला एक कप पापड खार. तर हे बघा, दोन पायली आहे तर दोन कप घेतलेत आणि थोडी जास्त आहे, सव्वा दोन पायली अशी आहे डाळ माझी. आणि मग त्याच्यापैकी थोडासा घेतला. तर घमेलच घेतला आहे आणि त्याला आईने तेल लावून घेतलं आहे, तर त्याच्यामध्ये मळून दाखवेल. तर आता मळून दाखवते आई. तर हे आहे मीठ पाणी, ते रात्री बनवून ठेवलेलं आईने. हे कसं मोठं आहे भांडं ना, मग खाली पडत नाही. परातात घेतलं असतं पण परात कसं खाली पडते म्हणून आईने हेच घेतलं आहे घमेलं प्लॅस्टिकचं. दिले का? हे बघा, असं घट्ट मळून घ्यायचं. तर पहिल्या तुम्ही व्हिडिओ बघितला असेल पापड मी टाकलेला पापडाचा, तर ते माझे सासूबाईंचे पापड होते. दोन दिवस जा गेलेलो घरी आणि मग आई आईंचे पापड दिले लाटून. मग माझी डाळ दिली होती इकडे पाठवून आईकडे, म्हणून मग मी इकडेच आली पापड बनवायला. दरवर्षी इकडेच येते पापड बनवायला आईकडे.
तर हा बघू शकता असा आहे, मऊ नाही जास्त आणि कडक पण नाही, मीडियम साईजचा मळलेला आहे हा बघा गोळा. थोडं तेल लावून घेते आई त्याला. इकडे मळून झालेले आहेत ना, हे गोळे बनवून ठेवलेत आईने आणि चाण्या पण पाडलेल्या आहेत. ठेचायला लावलंय, कुटायला लावलंय. हे बघा कडकच आहे जरा, भरपूर घ्यायचं कुटून म्हणजे ते व्यवस्थित मऊ होईल.
घ्या पुढं
A few moments later.
तर हे बघा असं ठे कुटून झालं आहे आणि मऊ झालं आहे.
ताणायला
खेचून लागले खेचायला. बारीक केलं आहे आईने आणि चाण्या पडायला लागले.
काय बारीक बारीक नाही तर माझी तब्येत नाही बरी.
तर आता आम्ही लाटायला लावले आहेत पापड. हे बघा
हा
असे लाटायला लावलेत आणि हे बघा इकडे लाटून ठेवलेत. हे बघा बाहेर अंथरला आहे पापड सुकत टाकायला. मी तिकडून जा. तर बघा मस्त असे फुलतात पापड उडदाचे.
हे बघ मोठा झाला.
बघा किती मोठा झाला.